आंबेगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी येथे गुरुवारी सकाळच्या सुमारास बिबट्याने तब्बल तिघांवर प्राणघातक हल्ला करून त्यांना जखमी केले आहे आणि या घटनेने परिसरात अगदी भीतीचे वातावरण पसरले आहे. आंबेगावमधून ही बातमी समोर येत आहे. नितीन रामदास लांडे वय वर्ष 35 हे बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले असून त्यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार लांडेवाडी गावच्या हद्दीत बिबट्याचा उपद्रव हा सुरू आहे. लांडेमळा परिसरात राहणारे नितीन रामचंद्र लांडे हे शेतातील पाणीपुरवठा योजनेचा वॉल बंद करण्यासाठी निघाले होते आणि यावेळी रस्त्यात बिबट्याची मादी व दोन पिल्ले आली. बिबट्याच्या मादीने नितीन लांडे यांच्यावर हल्ला चढवला आणि त्यांच्या उजव्या हाताला बिबट्याचे दात लागले असून पाठीला पंजाने जखम झाली आहे. लांडे यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला. त्यांना तातडीने मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. दरम्यान विघ्नेश शशिकांत फदाले याच्यावर बिबट्याने हल्ला करून याच्या उजव्या पायाला जखमा केल्या आहेत. तर सोमनाथ किसन आढळराव हे विघ्नेश याला घेऊन मोटारसायकलीवर मंचर घोडेगाव रस्त्याने लांडेमळ्याकडे निघाले असता बिबट्याने हल्ला केल्यामुळे सोमनाथ आढळराव हे घाबरून मोटारसायकल वरून पडले व त्यांनाही जखमा झाल्या आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बिबट्याच्या दहशतीमुळे भीतीचे वातावरण देखील पसरले आहे. वन खात्याने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी तातडीने पिंजरा लावावा व बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी सरपंच संगीता शेवाळे आणि उपसरपंच अंकुश लांडे यांनी केली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी स्मिता राजहंस व वनरक्षक गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना धीर देण्याचा प्रयत्न केला आहे व ज्या ठिकाणी घटना घडली आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना सावध राहण्याचा देखील इशारा दिला आहे. आंबेगाव मधील ही बातमी समोर येत आहे. Doctor Atul Sable, zoom on news, Ambegaon.